हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण तोंडलीची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी एक पाव तोंडली घेतल्यात, मध्यम आकाराचा कांदा आहे चिरून घेतला आहे, कोथिंबीर थोडीशी, अर्धा टीस्पून लाल तिखट, चवीनुसार मीठ, अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून मोहरी घेऊया आणि तेल. चला तर आता बनवूया आपण. चला तर हे बघा, 2 टेबलस्पून तेल, पातेलं गरम करत ठेवलं होतं, 2 टेबलस्पून तेल टाकले. त्यामध्ये अर्धा टीस्पून मोहरी, त्यामध्ये कांदा, कांदाही छान असं गोल्डन कलर व्यवस्थित भाजून घेऊया. जरा मऊसूत होऊ द्या कांदा. हे पहा, कांदा आता मऊ झाला. त्यामध्ये आपण हळद टाकूया, मसाला, लाल तिखट, चवीनुसार मीठ, हे सगळे मिक्स करून घेऊया मसाले. त्यानंतर तोंडली टाकूया. हे मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने जे तोंडली बनवू ना आपण, ज्याला नाही आवडणार तेही खातील चवीचवीने. खूपच छान लागते तोंडलीची भाजी. हे पहा, अशी चांगली मिक्स करून घेतली आहे. हे पहा, त्यावर आपण झाकण ठेवतोय आणि झाकणावर पाणी, वाफेवरच शिजवून घेऊया तोंडलीची भाजी.
न खाणारेही खातील, इतकी स्वादिष्ट होते. चला तर हिला शिजवून घेऊया आपण वाफेवर. हे पहा, यावरचं पाणी आता काढून टाकूया आपण. पुन्हा एकदा हलवून घेऊया आणि 2 मिनिटं अशीच शिजवून घेऊया झाकण ठेवून. पाणी काढून टाकलं आता झाकणावरचं. हे पहा, भाजी आपली झाली. आता आपण सर्व करूया. त्यामध्ये कोथिंबीर भुरभुरूया. आता आपण सर्व करूया. छान अशी शिजली गेली. ही पहा, तोंडलीची भाजी आपली बनवून रेडी आहे. त्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स पाहूया. तोंडली ही फळभाजी आहे. यामध्ये पोषक तत्वे असल्याने आरोग्यासाठी फायदेशीर आहे. तोंडलीमध्ये फायबर असल्याने पचनक्रिया सुधारते आणि बद्धकोष्ठतेची समस्या दूर होते. रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यास मदत करते. तोंडलीमध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स असल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत करते. कमी कॅलरीज आणि उच्च फायबर असल्यामुळे वजन कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. त्वचेला चमकदार बनवण्यासाठी आणि त्वचेच्या समस्यांवर गुणकारी आहे. तोंडलीचे नियमित सेवन केल्याने ॲसिडिटी समस्या कमी होते. ती इतर पदार्थांमध्येही वापरली जाते. तिच्या अनेक भाज्याही होतात तोंडलीच्या. तोंडलीमध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन बी आणि बीटा कॅरोटीन भरपूर प्रमाणात असते. कशी वाटली आजची रेसिपी तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आमच्या चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.